नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे गजानन क्लासेसमध्ये. आज आपण पाहूया सातवा धडा सदानिरा कावेरी. पाठमध्ये पाठ सुरू करण्याच्या आधी त्याची सुरुवात पाहूया. कल कल करती बहती जाती, कभी कहीं न रुकती हूँ, बोली मैं क्या कहलाती हूँ, बच्चों इस पहेली का हल बताइए. हे एक कोडं आहे. असा आवाज करत कलकल करत वाहते आणि कुठेच मी थांबत नाही आणि मला काय म्हणतात मुलांना, तर ते सांगा. खरंच काय म्हणतात ते तुम्ही सांगू शकता. तर हे जे वर्णन आहे हे आहे नदीबद्दल. बच्चों, हमारे देश में गंगा, यमुना, कावेरी जैसी कई नदियाँ है. आपल्या देशामध्ये गंगा, यमुना, कावेरी अशा खूप नद्या आहे. तो आइए आज हिंदी नदियों इन्हीं नदियों में से एक नदी के बारे में पढ़ते हैं. तर हा जो धडा आहे सदानिरा कावेरी, हे एका नदीबद्दल माहिती आहे. चला तर मग पाहूया. आज अध्यापिका ने गृह कार्य में कावेरी नदी पर एक प्रोजेक्ट बनाने के लिए दिया था. या धड्यामध्ये आज गृहकार्य म्हणजे होमवर्कमध्ये टीचरनी कावेरी नदीवर एक प्रोजेक्ट बनवण्यासाठी दिला होता. घर आते ही रम्या ने कपड़े बदलकर खाना खाया और पप्पा की लायब्ररी में पहुंच गई. रम्या नावाची जी मुलगी आहे तिला दिलं होतं होमवर्क. तिने घरी आल्या आल्या शाळेतून कपडे बदलले आणि जेवण करून तिच्या वडिलांची लायब्ररी होती घरात, तिथे गेली. दादाजी ने उसे इधर उधर कुछ ढूंढते देखा तो बोले, रम्या यहाँ क्या कर रही हो, थोड़ा आराम कर लो. जेव्हा तिच्या आजोबांनी पाहिलं की ती इकडे तिकडे काहीतरी पुस्तकं शोधते आहे, तेव्हा तिचे आजोबा म्हणाले की आत्ताच व शाळेतून आली तर इथे काय करते आहे तू, थोडासा अभ्यास आराम करून घे. रम्या, दादाजी नदियों के बारे में कुछ जानकारी चाहिए, इसलिए कुछ पुस्तकें ढूंढ रही हूँ. तेव्हा ती तिच्या आजोबांना म्हणते रम्या की मी काही नद्यांबद्दल माहिती शोधते आहे, त्याच्यासाठी मला काही पुस्तकं पाहिजे नद्यांशी रिलेटेड. दादाजी, कैसी जानकारी? दादाजीने विचारलं कशा प्रकारची माहिती पाहिजे तुला. रम्या, आज हमें कावेरी नदी पर एक प्रोजेक्ट बनाने के लिए दिया गया है, क्या आप प्रोजेक्ट बनाने में मेरी मदद कर सकते हैं? तर मग ती सांगते तिच्या आजोबांना की आम्हाला आज कावेरी नदीवर एक प्रोजेक्ट बनवण्यासाठी, प्रकल्प बनवण्यासाठी दिला आहे, तर तुम्ही काय माझ्या मदत कराल का त्या प्रोजेक्ट करण्यामध्ये? तिचे दादाजी म्हणतात, हाँ हाँ रम्या, बिलकुल कर सकता हूँ, हो मी करू शकतो. कारण की ते बरेच पुस्तकं वाचत असतात. आजोबा वगैरे जे आपल्या घरातले ज्येष्ठ असतात किंवा वयस्कर असतात त्यांना आवड, ते भरपूर पुस्तकं वाचन वगैरे चालू असते त्यांचं.
तर त्याच्यामुळे त्यांना बरीच माहिती असते. कावेरी हमारे देश की पवित्र नदियों में से एक है. इसका उल्लेख हमारे पुराणों में भी मिलता है. कावेरी ही जी, मग ते सांगायला लागतात की कावेरी ही जी नदी आहे ती आपल्या देशातल्या सगळ्या पवित्र नद्या, पवित्र म्हणजे ज्या आपण ज्यांची पूजा करतो, जशी गंगा, यमुना, त्यातली एक नदी आहे. आणि ही इतकी जुनी नदी आहे की तिचा उल्लेख जे जुने पुस्तक आहे त्यांना पुराण म्हणतो आपण, त्याच्यामध्ये पण आहे. यह सदानीरा नदी अपने उद्गम स्थान से निकलकर दक्षिण भारत में प्रवाहित होती है. हे सदानीरा म्हणजे काय? नेहमी जिला पाणी असते ती. जशी गंगा, यमुना या उन्हाळ्यातसुद्धा वाहत, उन्हाळ्यातसुद्धा आटत नाही. हिचं उगमस्थान म्हणजे कुठून सुरू होते ही, उगमस्थान जिथून आहे तिथून निघून ती दक्षिण भारतात कडे वाहत जाते. कर्नाटक की धरती को सींचते हुए तमिलनाडु की भूमि पर चली जाती है और फिर बंगाल की खाड़ी में मिल जाती है. तर ती मग दक्षिण भारतात कुठे जाते? कर्नाटकात वाहते. त्याच्यानंतर कर्नाटकातले जे शेती वगैरे आहे ते शेतीसाठी पाणी यूज करतात त्याचं. त्याच्यानंतर तामिळनाडूच्या जमिनीवर पण वाहते, म्हणजे तामिळनाडूत वाहत जाऊन मग ती बंगालकडे जाऊन तिथले समुद्रात, बंगाल की खाडीचा जो समुद्र आहे तिथे भेटते. रम्या, सदानीरा मतलब? मग ती विचारते, सदानीराचा अर्थ काय? तर जो नदी सदा जल से भरी होकर प्रवाहित होती रहे उसे सदानीरा कहते. जे मी आता सांगितलं तुम्हाला, सदानीरामध्ये म्हणजे जिला नेहमी पाणी असते, ती उन्हाळ्यात पण आटत नाही, खूप पाणी असते, तिला म्हणतात सदानीरा. मोठ्या मोठ्या नद्या सगळ्या सदानीरा असतात. यह नदी बहुत बड़ी है, इसलिए इसमें सदैव खूप पाणी रहता है. आता ही नदी खूप मोठी आहे, त्याच्यामुळे याच्यात खूप पाणी असते. अशी गंगा आहे, त्यातलं पाणी काही काही त्याचे प्रवाह जर कुठे जे वाहत जातील ते आटतील, पण मेन जी मुख्य नदी जिथून उगमस्थान असते तिथलं ते कधीही आटत नाहीत. रम्या, सर दादाजी, इसमें इतना पानी कहाँ से आता है? मग तिने विचारलं की एवढं पाणी कुठून येते याच्यामध्ये? दादाजी, इसमें हिरंगी, हेमवती, नोईल, अमरावती, सिमसा, लक्ष्मण तीर्थ, भवानी आदी छोटी छोटी नदियाँ मिलती है. आता ही जी मोठी नदी आहे ही एक कशापासून बनते? तर हिरंगी, हेमवती या छोट्या छोट्या नद्या, नोईल, अमरावती, सिमसा, लक्ष्मण तीर्थ, भवानी या छोट्या छोट्या नद्या तिला येऊन भेटतात आणि त्याच्यापासून ही मोठी नदी बनते. इस पर बना जलप्रपात भी प्रसिद्ध है. आणि याच्यावर जो जलप्रपात म्हणजे जे धरण असते <clears throat> ते तो पण फेमस आहे. रम्या, क्यों, उसमें क्या खास है? का फेमस आहे किंवा का प्रसिद्ध आहे, त्याच्यात काय खास आहे? दादाजी, जब कावेरी नदी पहाड़ियों से लगभग 110 मीटर की ऊंचाई से गिरती है तब यह जलप्रपात बनता है. इसकी रेशम सी फुहारे वातावरण को शीतल कर देती है. जलप्रपात म्हणजे धबधबा. जलप्रपात म्हणजे हे नाही, धरण नाही, धबधबा. त्या धबधबा जो आहे तो फेमस आहे. तो कशामुळे? की जे ते खूप उंचावरून, पहाडांवरून, उंच पर्वतांवरून खाली कोसळते. तर तिचे आता धबधबा तुम्ही पाहिला असेल, अशा प्रकारचा असतो, एकदम दुधासारखा पांढरा. आणि जो वरतून कोसळतो तर त्याचे जे फवारे असतात ते सगळीकडे पसरतात. त्याच्यामुळे तिथलं वातावरण एकदम गार झालेलं असते. दादाजी, एक महत्वपूर्ण बात और रम्या, जो तुम अपने प्रोजेक्ट में अवश्य बताना कि नदियाँ हमारे लिए बहुत उपयोगी और जीवन के लिए ज़रूरी है. आणि मग ते सांगतात दादाजी की तू तुझ्या प्रोजेक्टमध्ये ही गोष्ट नक्की ॲड करशील की नद्या ज्या आहेत त्या आपल्यासाठी खूप उपयोगी आहे आणि आवश्यक पण आहे. परंतु आज स्थिती यह है की देश की 70% नदियाँ प्रदूषित है. पण आजचं काय कंडिशन आहे की 70% नद्या खूप लोकांनी घाण केलेल्या आहे किंवा आपण प्रदूषित केले आहे वेगवेगळ्या कारणांमुळे, कचरा टाकून किंवा <clears throat> याचं पाणी सोडून, फॅक्टरींचं पाणी सोडून, वेगवेगळ्या कारणांमुळे त्या प्रदूषित झाल्या आहे, प्लास्टिक टाकून. इनके संरक्षण के लिए हम सबको आगे आना होगा, क्योंकि नदियाँ नहीं बची तो मानव सभ्यता भी नहीं बचेगी. यांचं संरक्षण करणे म्हणजे काय की ह्या खराब न होणे, ह्या शुद्ध प्युअर राहणे, याच्यासाठी सगळ्या लोकांनी एकजुटीने काम केले तरच या नद्या स्वच्छ राहून पुढे जाऊन आपल्याला पाण्याची कमतरता भासू देणार नाही आणि त्याच्यामुळेच मानव जगू शकते. समुद्रावर जगू शकणार आहे का? नाही. त्याच्यामुळे ह्यांचे संरक्षण करणे ही मानवाची जबाबदारी आहे आणि जर नद्या वाचल्या तरच माणूस वाचेल. <clears throat> दादाजी, मग ती रम्या म्हणते, जी दादाजी, मैं अपने प्रोजेक्ट में केवल नदियों के बारे में ही नहीं बताऊंगी, अपितु इनके संरक्षण के लिए भी जागरूक करूंगी, क्योंकि नदियों की कलकल में ही जीवन है. मग ती म्हणते, हो, मी फक्त नद्यांचं माहितीच देणार नाही आहे माझ्या प्रोजेक्टमध्ये, त्यांना संरक्षण कसं करायचं याची पण लोकांना जाणीव करून देईल. कारण की हे जो आवाज असतो याच्यामध्येच या नद्या जर वाहत राहिल्या तरच आपलं जीवन आहे, हे मला कळलेलं आहे. दादाजी म्हणतात, शाब्बास रम्या. तिला शाबासकी देतात रम्याला. आता इथे हा धडा संपलेला आहे. तर याच्यामध्ये शॉर्टमध्ये काय काय सांगितलं ते पाहूया. माइंड मॅप, सदानीरा कावेरी अशा प्रकारची नदी असतात. कावेरी का परिचय. आता याच्याबद्दल जी शॉर्टमध्ये माहिती आहे कावेरीबद्दल ते पाहूया. नदी ही कावेरी काय आहे? एक नदी आहे. स्थान कुठून निघते? कर्नाटक की धरती को सींचते हुए तमिलनाडु की भूमि पर बहते हुए बंगाल की खाड़ी में जाकर गिरती है. तर ही तिच्या उगमस्थानहून जाऊन कर्नाटककडे वाहते, कर्नाटककडून जाऊन तामिळनाडूतून वाहते आणि शेवटी बंगालच्या खाडीत च्या समुद्रात मिळते. नंतर दुसरा, कावेरी में मिलने वाली छोटी नदी आहे. मग आता छोटी नदी कोणती आहे? हिरंगी, हेमवती, नोईल, अमरावती, सिमसा, लक्ष्मण तीर्थ, भवानी ह्या सगळ्या छोट्या नद्या कावेरीला मिळतात. हा पण प्रश्न येऊ शकतो. कावेरी की उपयोगिता, काय काय गरज आहे, काय काय कामात करते कावेरी नदी किंवा तिचा आपण काय उपयोग करून घेतो. 110 मीटर की ऊंचाई से गिरते हुए वातावरण को शीतल करती है. तर वरून पडलं 110 मीटरवरून ती कोसळते, त्याच्यामुळे ते आजूबाजूच्या वातावरणाला गार करते. सिंचाई के साथ मानव जीवन के लिए वरदायी है. आणि जसं शेतामध्ये पाण्याचा उपयोग होतो, त्यासाठी सिंचन करण्यासाठी पाण्याचा वापर करतात तिकडचे लोक, म्हणजे कर्नाटक तामिळनाडूचे लोक, जिथून ही वाहत जाते त्या पाण्याचा उपयोग करून शेती केली जाते. तर शेती असल्यामुळेच आपल्यासाठी ती उपयोगी आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हा सदानिरा कावेरी हा धडा इथे संपलेला आहे. या उद्याच्या भागात आपण, पुढच्या भागात आपण याचे प्रश्न उत्तरं पाहूया. आणि मला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye, take care.